छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटवा विभागातर्फे आज हडको एन 12तील स्वामी विवेकानंद नगर येथील राज कॉम्प्लेक्स प्लॉट क्रमांक 4 मधील लव फूड कॉर्नर नामांकन हॉटेल चालकाचे पार्किंग जागेत आले आहे. त्यासमोरील खुल्या जागेतील अनधिकृतरित्या बांधकाम आलेल्या शेकडोचे बांधकाम निष्काम करण्यात आले आहे.
माननीय आयुक्त तथा प्रशासक जी. श्रीकांत यांच्या आदेशानुसार अतिक्रमण हटवा विभागाच्या वतीने शहरातील प्रत्येक चौकात, वर्दळीच्या ठिकाणी व पार्किंगच्या जागेत असलेल्या अतिक्रमणे काढण्याची मोहीम सुरू आहे. या अंतर्गत आज पार्किंगच्या जागेतील बांधकाम निष्कासित करण्यात आले आहे. ठिकाणी पार्किंगची जागा असल्याने व हा भाग वर्दळीचा असल्याने या ठिकाणी अपघात होतात. याबाबत स्थानिक नागरिकांनी माननीय प्रशासक यांच्याकडे लेखी तक्रार दिली होती. यानुसार माननीय अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्या आदेशानुसार 8 दिवस अगोदर या ठिकाणी स्थळ पाहणी करण्यात येऊन संबंधित व्यक्तीला अतिक्रमण काढण्याबाबत सूचना करण्यात आल्या होत्या. परंतु सदरील हॉटेल चालकाने या सूचनांचे पालन केले नाही म्हणून आज हॉटेलचे पूर्ण अतिक्रमण काढण्यात येऊन किरकोळ साहित्य जप्त करण्यात आले. तसेच स्मार्ट सिटी अंतर्गत उल्कानगरी भागातील एका नाल्याचे पुलाचे काम सुरू आहे.